मणक्याचे विकार, गुडघेदुखी, फिट्स, मिरगी या जुन्या व आसाद रोगावर आयुर्वेदाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष मी विलाज करत आहे व अनेक रुग्णांना नवसंजीवनी मिळाली आहे व ते निरोगी आयुष्य जगत आहेत. हा माझ्या आयुष्यातील खरा आनंद आहे, असं स्पष्ट प्रतिपादन आयुर्वेद रत्न कल्याणच्या ऐतिहासिक नगरीतील नामवंत डॉक्टर माननीय जितेंद्र दादाजी पाटील यांनी केलं. ते गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिनी महाराष्ट्र नवस्फूर्ती TV news N24ला लाईव्ह मुलाखत देताना बोलत होते. यासाठी डॉक्टर जितेंद्र पाटील म्हणाले, रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी लाईफ मॅनेजमेंट हॉस्पिटल, विघ्नहर संकुल, भोईरवाडी बस स्टॉपजवळ, बिर्ला कॉलेज रोड, कल्याण पश्चिम, मोबाईल नंबर 9372089327 या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी तमाम जनतेला व रुग्णांना केलंय.
ठिकाणी ऐतिहासिक कल्याण नगरीमध्ये ज्या किल्लेदुर्गावर राजा शिव छत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला, त्या कल्याणच्या पवित्रभूमीमध्ये डॉक्टर जितेंद्र दादाजी पाटील, मणक्याचे तज्ज्ञ, गुडघे दुखी तज्ज्ञ, फिट्स मिरगी या रोगावरील अत्यंत तज्ज्ञ व्यक्ती म्हणून, डॉक्टर म्हणून या ठिकाणी कल्याण परिसरामध्ये सुपरिचित आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगितली पाहिजे की त्यांच्याकडे आलेला पेशंट हा त्यांच्या कुटुंबाचा एक घटक म्हणून जातो. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. आणि आज डॉक्टर अनेकांचे गुरु असतील, आम्ही सुद्धा त्यांना गुरु मानतो, कारण त्याचं कारण आहे की या ठिकाणी डॉक्टर हा प्रथम गुरु असतो, कारण सर्व जे रोग असतात, व्याधी असतात, त्यावर उपचार करणारा फार महत्त्वाचा माणूस असतो. आणि डॉक्टर जितेंद्र पाटील, आपण गेली अनेक वर्षे या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहात, काय सांगाल या प्रॅक्टिसबद्दल आपण?
आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करत असताना मणक्याचे विकार, कमरेचे विकार आणि गुडघेदुखी असे असाध्य आजार आहेत की ज्यांच्यावर आजपर्यंत चांगला औषध उपचार उपलब्ध नाही. परंतु आयुर्वेदिकच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत बऱ्याच रुग्णांना त्यावर चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट करून निरोगी आयुष्य जगायला दिलेलं आहे. आणि त्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एपिलेप्सी किंवा मिरगी हा एक असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये रुग्णांना ॲलोपॅथिक शास्त्रामध्ये कोणत्याही प्रकारचा औषध उपचार उपलब्ध नाही आणि या औषधोपचारामुळे पेशंटना आयुष्यभर औषधं खावं लागतात आणि आमच्याकडे आयुर्वेदिक औषधांमुळे एपिलेप्सी किंवा मिरगीसारख्या रुग्णांना कायमचा फरक पडतो आणि त्यामुळे बऱ्याचशा रुग्णांना नवीन जीवन प्राप्त झालेले आहे. लिव्हर डिसीज, किडनी डिसीज अशा अनेक प्रकारच्या व्याधींमध्ये की जिथे ॲलोपॅथिकमध्ये कोणत्याही प्रकारचा औषध उपचार उपलब्ध नाही, त्या औषध उपचाराच्या माध्यमातून आम्ही आयुर्वेदिकच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करून रुग्णांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा देत असतो. आज गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने तांगडकर साहेबांनी आम्हाला आज येऊन त्यांची सद्भावना व्यक्त केलेली आहे, त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहोत. एन न्यूजच्या मार्फत त्यांनी हा सुयोग जुळून आणला, त्यामुळे मी एन न्यूजचा पण खूप खूप आभारी आहे. Thank you very much.
या ठिकाणी डॉक्टर आपण मणक्याचे विकार, गुडघेदुखी, फिट्स या संदर्भातील अनेक व्याधी रोगावरील रुग्णांवर उपचार केले आहेत. या संदर्भात आपण काय सांगू?
बऱ्याचदा असं लक्षात येतं की मणक्याचे विकार किंवा गुडघेदुखी किंवा मिरगीसारखे जे आजार आहेत, लिव्हर डिसीज किंवा किडनी डिसीज, यामध्ये लोकांना एक प्रकारचा गैरसमज झालेला आहे की बुवा आपल्याला कायमस्वरूपी यासाठी औषधं घ्यावं लागतील, परंतु तसं नाही. आयुर्वेदिक शास्त्रामध्ये आता खूपच रिसर्च झालेला आहे आणि त्या रिसर्चच्या अनुषंगाने आज प्रत्येक आजारावर मात करण्यासाठी आयुर्वेदिकमध्ये चांगल्या पद्धतीने औषधांचे संशोधन झालेलं आहे. आणि आम्ही लाईफ मॅनेजमेंट हॉस्पिटल या माध्यमाने आम्ही असंख्य रुग्णांना जीवनदान दिलेलं आहे की ज्यामध्ये लिव्हरमध्ये लिव्हर सिरोसिस जर असेल तर तो कधीही ठीक होत नाही, परंतु लिव्हर सिरोसिस सुद्धा आम्ही ठीक करून दाखवलेला आहे. किडनी डिसीज की ज्या लोकांना डायलिसिस सुरू आहे अशा लोकांचे डायलिसिस सुद्धा बंद झालेले आहे. मिरगी रोगांसाठी लोकांना 15-15, 20-20 वर्ष आयुष्य जगावं लागतं औषधं होऊन, कधी कधी त्यांचं लग्न होत नाही, झालेलं लग्न जमलेलं लग्न परत त्यांचं मोडलं जातं. आणि अशा प्रकारच्या आजारांमध्ये जेव्हा ते रुग्ण औषधोपचार करतात त्यावेळेस त्यांना पूर्णपणे या आजारातून मुक्तता मिळते आणि ते निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक जीवनामध्ये एक नवीन प्रकाशाचा किरण घेऊन जात असतात. गुरुपौर्णिमेच्या आज या औचित्य साधून मी सर्वांना सांगू इच्छितो की आपण या असा असाध्य आजारांसाठी येऊन ट्रीटमेंट करावी आणि त्यासाठी तुम्ही आयुष्यातून एक नवीन प्रकाशाचा किरण घेऊन जावं अशी मी अपेक्षा करतो. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.
या ठिकाणी महाराष्ट्र TV news N24ला डॉक्टर साहेब आपण जी अत्यंत बोलकी आणि चांगली मुलाखत दिली त्याबद्दल गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपलं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपलं भावी आयुष्य सुख समृद्ध भरभराटीत जावो अशा शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.